नमस्कार, आपल्या Swadras मराठी चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट दहा मिनिटांमध्ये कैरीचं पन्ह सोप्या ट्रिकनी कसं बनवायचं ते पाहून घेणार आहोत. गरमीचं सीझन चालू आहे आणि असं थंडगार पन्ह बनवून जर प्यायलो तर शरीराला थंडक देखील मिळते. आणि हे कैरीचं पन्ह आपण स्टोअर कसं करायचं आणि सर्व करताना कशा पद्धतीने आपण बनवायला पाहिजे हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत सांगितलेलं आहे. त्यामुळे आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कैरीचं थंडगार पन्ह बनवण्यासाठी इथे मी तीन मोठ्या कैऱ्या घेतल्या आहेत. त्या पाण्याने स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घेतल्या आहेत बघा. त्यानंतर एक वाटी गूळ मी इथे कापून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ आणि थोडीशी वेलची पूड घेतलेली आहे. अगदी तीन चार साहित्यामध्ये झटपट असं कैरीचं पन्ह आज आपण तयार करणार आहोत. आणि हे पन्ह हवाबंद डब्यामध्ये वर्षभर फ्रीजमध्ये सहज टिकून राहतं. चला मग, गरमीचं सीझन आहे आणि या सीझनमध्ये पन्ह तर झालंच पाहिजे. आता ही कैरी आहे ना, याच्या वरची साल आपण अलगद अशी सोलारच्या साहाय्याने काढून घेणार आहोत. तुम्ही सालीसकट ह्या कैऱ्या उकडल्या तरी देखील चालू शकतं, पण जर आपण अशी साल काढून घेतली आणि बारीक काप करून उकडलं तर ते झटपट होतं आणि लगेचच आपल्याला पन्ह करायला इझी पण पडतं. जर सालीसकट उकडलं तर मग नंतर उकडल्यानंतर आपल्याला कैऱ्या थंड कराव्या लागतात आणि नंतर मग साल काढून आतलं गर काढावं लागतं. तुम्हाला कुठली पद्धत सोपी वाटते ते तुम्ही करू शकता. अशा प्रकारे मी सगळी कैरी व्यवस्थित अशी सोलून घेतलेली आहे बघा. अशा प्रकारे तिन्ही कैऱ्या मी व्यवस्थित सोलून घेतलेल्या आहेत. पातळ अशी वरची साल मी व्यवस्थित बाजूला काढलेली आहे बघा सोलून. त्यानंतर ही एक कैरी आपण कापून घेऊ. त्यातील आतली जी कोय आहे ती अलगद अशी बाजूला काढून घेऊया बघा. ही जी मी पन्ह बनवायची पद्धत तुम्हाला दाखवते एकदम सोपी आहे, झटपट होते. दहा मिनिटांमध्ये आपलं पन्ह रेडी होतं. मार्केटमध्ये खूप साऱ्या कैऱ्या आल्या आहेत, उन्हाळ्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे अशा कैऱ्या आणून तुम्ही जर पन्ह बनवून ठेवलं तर हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये आरामात वर्षभर टिकून राहतं आणि केव्हाही आपल्याला थंडगार असं पन्ह्याचा आस्वाद घेता येतो. त्यामुळे तुम्ही नक्की हे पन्ह करून ठेवा, खूप छान लागतं. तुम्ही इथे बघू शकता आता कोय आपली वेगळी झालेली आहे. तुम्हाला जर सालीसकट कैऱ्या उकडून घ्यायच्या असतील तर त्या आधी उकडून घ्या, त्यानंतर थंड करा, साल बाजूला करा, मग चमच्याच्या साहाय्याने आतील गर तुम्ही काढून घ्या. आता ह्या कैऱ्या आपण कापून घेतलेल्या आहेत बघा. प्रमाण बघितलं तर वाटीभर ह्या कैऱ्या कापून झालेल्या आहेत. झटपट आंबटगोड कैरीचं पन्ह बनवण्यासाठी इथे गॅसवर मी पातेलं तापायला ठेवलं होतं आणि त्यानंतर वाटीभर ज्या आपण कैऱ्या कापून घेतल्या होत्या त्या कैऱ्या ह्यामध्ये घालून घेणार आहोत आणि या कैऱ्या बुडतील एवढं पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. म्हणजे मला एक ग्लासभर पाणी ह्यामध्ये लागलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता जास्त पाणी मी टाकलेलं नाही, नाहीतर मग पाण्याचं प्रमाण खूप जास्त होईल. आपल्या कैऱ्या बुडेपर्यंत आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता ह्यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत.
पाच मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, व्यवस्थित अशा कैऱ्या आता उकडून झालेल्या आहेत. आपण चमच्याने उचलून बघू. मी तुम्हाला दाखवते इथे कैरी शिजली आहे की नाही. हे बघा, अगदी पाच मिनिटांमध्ये छानपैकी कैऱ्या अशा उकडून होतात आणि पाण्याचं प्रमाण देखील व्यवस्थित झालेलं आहे. बघा, अजिबात पाणी एक्स्ट्रा राहिलेलं नाहीये. आता हे सगळं उकडलेल्या ज्या कैऱ्या आहेत ना त्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि स्मूथ अशी याची पेस्ट तयार करायची आहे. तुम्ही इथे बघू शकता सगळ्या कैऱ्या व्यवस्थित आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता एक वाटी आंब्याच्या पल्पसाठी आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे, पण आधी आपण अर्धी वाटीच गूळ ह्यामध्ये टाकून घेतो आहे. थोडीशी टेस्ट त्याची बघून मगच तुमच्या आवडीनुसार तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करा. जसं तुम्हाला गोड पाहिजे त्या अंदाजे तुम्ही गूळ घ्या. त्यानंतर आपण ह्यामध्ये थोडीशी वेलचीपूड टाकून घेणार आहोत. एक चमचा वेलचीपूड मी ह्यामध्ये टाकून घेते. चवीनुसार आपण मीठ टाकून घेणार आहोत. ह्या ठिकाणी तुम्ही काळं मीठ वापरलं तरी देखील याची चव एकदम भन्नाटच होते. आता आपण हे मिक्सरमधून फिरून आणूया. एकदम बारीक पेस्ट करायची आहे याची. आता एकदा मिक्सरला मी फिरून आणलं आणि मी याची टेस्ट देखील घेतली. मला अजून अर्धी वाटी गूळ यामध्ये टाकायचा आहे. म्हणजे आपल्या एक वाटी पल्पसाठी कैरीच्या एक वाटी गूळ हा एकदम प्रमाण योग्य आहे. तुम्हाला गोडाचं प्रमाण कसं लागतं ते तुमच्या चवीनुसार तुम्ही ठरवा. पुन्हा आपण याला मिक्सरमध्ये फिरून आणूया. तुम्हाला इथे मी झाकण काढून दाखवते. बघा किती छान कलर आलेला आहे बघा, आणि त्याचा सुगंध पण खूप छान सुटलेला आहे. झटपट अशी रेसिपी आहे, पटकन दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होते आणि वर्षभर आपण ह्याची टेस्ट घेऊ शकतो. तुम्ही इथे बघू शकता परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे. किती छान दिसतोय बघा. काही प्रिझर्वेटिव्ह वापरायची गरज आपल्याला लागली नाहीये. आता इथे एक जाळी घ्यायची आहे. खाली मी एक भांडं घेतलेलं आहे बघा, त्यावर जाळी ठेवलेली आहे. त्यानंतर जो आपण पल्प केलेला होता कैरीचा काढलेला आहे गूळ टाकून, तो ह्या जाळीमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छानपैकी याची स्मूथ पेस्ट आपल्याला काढायची आहे. असं का करायचं की आपण जेव्हा हे मिक्सरमध्ये फिरवतो तर सगळेच गुळाचे तुकडे हे विरघळत नाही. त्यामुळे असं केल्यामुळे आपल्याला छान असा अलगद पल्प मिळतो आणि गुळाचे तुकडे जे वर असतात ते अलगद बाजूला होतात आणि काही वेलचीचे दाणे देखील असतात तेही निघतात, दाताखाली येत नाही. तुम्ही इथे बघू शकता इथे एक गुळाचा तुकडा राहिलेला आहे बघा. त्यामुळे असं केल्याने आपल्याला एकदम स्मूथ पेस्ट मिळते. सगळं मी जाळीतून व्यवस्थित काढून घेतलेलं आहे बघा. दोन तीन गुळाचे खडे राहिलेले आहेत आणि छानपैकी आपल्याला स्मूथ अशी पेस्ट याची मिळाली. आता पहिल्यांदा आपण हे पन्हं स्टोअर कसं करायचं ते पाहून घेणार आहोत. छानपैकी काचेची हवाबंद बरणी घ्यायची, त्यामध्ये हे सगळं पन्हं ओतून ठेवायचं. जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा थोडं थोडं घेऊन आपण हे बनवणार आहोत. असं काचेच्या बरणीत स्टोअर करून ठेवल्यामुळे आरामात फ्रीजमध्ये वर्षभर टिकतं आणि याचा आपल्याला स्वाद घेता येतो.
कुठलीही वस्तू स्टोअर करायची असेल तर काचेचीच वापरायची, प्लास्टिकची वापरू नका. वर्षभर आपल्याला जर स्टोअर करायचं असेल तर छान अशी हवाबंद काचेची बरणी घ्यायची आणि आपल्या फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आता हे बनवायचं कसं ते बघून घेऊया. एक ग्लास घ्यायचा, तुम्ही स्टीलचा घ्या किंवा काचेचा घ्या, कुठलाही घेतला तरी चालतो. आता हे पन्हं असतं ना ते जाड असतं, त्यामुळे जेव्हा आपल्याला सर्व करायचं असतं तेव्हा एकदा वेगळ्या भांड्यामध्ये ते बनवून घ्यायचं आणि मग सर्व करायचं. इथे मी एक ग्लासभर थंड पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये मी तीन मोठे चमचे पन्ह्याचे घालते. बघा, ते जाड असल्यामुळे ते तळाशी जाऊन बसतं, त्यामुळे सर्व करायच्या अगोदर वेगळ्या ग्लासमध्ये किंवा भांड्यामध्ये हे रेडी करून घ्या तुम्ही. चवीनुसार जसं तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही पन्हं घ्या. मी इथे तीन मोठे चमचे घेतलेले आहेत. आता एका चमच्याच्या साहाय्याने आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं म्हणजे त्याची टेस्ट खूप छान लागते. जर तुम्ही डायरेक्ट बनवायला घेतलं तर ते बुडाशी बसेल जाड आणि मग प्यायला चांगलं लागत नाही. छानपैकी असं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता आता व्यवस्थित असं झालेलं आहे मिक्स. आता दोन इथे मी काचेची ग्लास घेतलेली आहे आणि ह्यामध्ये दोन दोन क्यूब मी बर्फाच्या टाकून घेते आहे. बघा, छान असं थंड गारेगार आपल्याला आंबट गोड कैरीचं पन्हं तयार करायचं आहे. आता हे बघा, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण जो मगाशी पन्हं रेडी करून घेतलं होतं ते पन्हं आपण ह्या ग्लासमध्ये ओतून घेऊया. थंडगार असं कैरीचं पन्हं आपलं रेडी आहे. बघा, तुम्हाला जर पन्ह्याची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही पन्हं बनवून बघितलं तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.